हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका सोळा जुलैच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. पारूला मेहंदी लागत असते, तेवढ्यात दामिनी तिथे म्हणते की थांब थांब, तू ह्या शॉलचं काय केलंस दाखव. वहिनी हिनी शॉल खराब केली जी तुम्ही पाच वर्ष सांभाळली होती आणि त्या ह्या मुलीला दिली, तर ह्या मुलीने त्या शालीचं काय केलं तुम्हाला माहिती आहे का? मग पारू उठते आणि म्हणते की देवी आई, तुम्ही दिलेली शाल खूप प्रेमाने दिली होती आणि मला माहीत नाही रूममध्ये कुणी कसं काय केलं ते खराब झाली, म्हणून मग तुमच्यासमोर मला घालून यायचं होतं ना, म्हणून मी असं केलं. आणि मग अहिल्या म्हणते की ठीक आहे, खूप छान काढलीस, माझ्या पण साडीवर काढून देशील का अशीच मेहंदी? मग पारू म्हणते हो. मग दामिनीला विचारते की तुम्हाला कसं काय माहिती माझ्या शॉलवर मेहंदी लागली आहे? आणि मग अहिल्या म्हणते की तुला कसं काय माहिती, खरं ते ते जे आहे ना ते बरोबरच आहे की कसं काय? मग ती काहीच बोलत नाही. मग म्हणते की चोराने स्वतःच्याच मनाने कबुली दिली आहे की मी चोरी केली आहे म्हणून, आणि तूच आता स्वतःला शिक्षा करून घ्यायची. आता तूच तर म्हटली होती ना तिला मोठीतली मोठी शिक्षा द्या, आता तूच तुझी शिक्षा घे आणि मग घे तुझ्या तुझ्याच गालामध्ये मारून. तर मग ती मारतच नाही. मग मोहन इकडून जोरात म्हणतो तुला मारायचं नसेल तर मी येऊन तुला मारतो. मग ती स्वतः स्वतःच्या कानाखाली मारून घेते एक दोन. ती म्हणते मोठा आवाज झाला पाहिजे, एकदम जोरात मारून घेते. आणि मग मेहंदीला सुरुवात होते आणि मग अहिल्या सांगते की हरीशचं नाव काढा. ती म्हणते नाही, देवी आईचं नाव काढा. <clears throat> मग देवी आई म्हणते माझं कशाला हरीशचं? ती मा ती म्हणते मला माहिती आहे माझं लग्न हरीशसोबत सरांसोबत होणार आहे, पण मी तुम्हाला मनाप्रमाणे त्यामुळे मानते ना त्यामुळे. मग ते श्रीकांत लगेच म्हणतो सगळ्यांना माहिती आहे की अहिल्यावरचं प्रेम किती आहे पारूला. ती होते आणि मग पारू इथे बाहेर येऊन बसते आणि मनातली मनातच म्हणत असते खूप उशीर होत आहे हरीश सरांना सांगण्याचं, कारण माझ्यामुळे त्यांचंही आयुष्य खराब नको व्हायला होतं ना. मग तिथे आदित्य येतो आणि आदित्य तिला म्हणतो पाणी घे ना. ती म्हणते तुम्हाला कसं काय माहिती मला तहान लागली आहे? तो म्हणतो कळलं, मनातून आलं, फिलिंग्स आल्या मला, म्हणून मी तुझ्यासाठी पाणी घेऊन आलो. मग ते पाणी देतात आणि तिला स्वतःच्या हातानेच पाजतो आणि नंतर मग म्हणतो तू मला बोलू शकतेस हा, तुला काय बोलायचं ते. मग पारू मनातले मनात म्हणत असते मला खूप काही बोलायचं आहे. ते म्हणतात काळजी करू नका. म्हणते मला खूप जास्त तुमची काळजी आहे, तुम्हाला माहीत नाही आहे, तुम्ही ते रिलेशन मानलं नाही आहे, पण मी मानलेलं आहे, त्यामुळे मी तुमची काळजी करत आहे. ते तिला म्हणतो एक सुपर पॉवर पाहिजे होती ना मनातलं कळण्यासाठी. मग पारू म्हणते का नाही आहे ती तुमच्याकडे सुपर पॉवर, तुम्हाला कळायला पाहिजे की माझ्या मनामध्ये काय चालू आहे ते. आदित्य म्हणतो आता छान संसार करा हरीसोबत. आणि मग तिथून म्हणतो आता ठीक आहे, तू घरी जा, मी येतो तुला सोडवायला असं म्हणतो. ते म्हणते नाही नाही, आणि उठायला जाते तर तिच्या हातातली मेहंदी ह पा आदित्यच्या हाताला लागते आणि आदित्य म्हणतो, आता तुझी मेहंदी खराब झाली. तर ती म्हणते, नाही, आता खरी माझी मेहंदी रंगणार आहे आणि हा रंग मी आयुष्यभर असाच टिकून ठेवणार आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत हा असाच रंग मी टिकवणार आहे असं म्हणते. आणि मग तिथून आदित्य निघून जातो आणि तीही घराकडे निघण्यासाठी निघते. इथेच एपिसोड संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.